नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आत्ता आपण चाललो एका सराव शिबिराला. दहीहंडी सराव शिबिर आहे कोळीवाड्यात, ठाणा कोळीवाडा येथे.
रवींद्रजी मोरे साहेब इथे आगमन झालेले आहे. आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे उपशहराध्यक्ष कोपरी पाच पकडी मनोहरजी चव्हाण आपल्या देखील आपल्या ठाणे शहराचे डॅशिंग शहराध्यक्ष रवींद्रजी मोरे साहेबांचे इथे आगमन होत आहे. उपशहराध्यक्ष मनोहरजी चव्हाण साहेब आपलं देखील मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत. आपल्या कोपरीतला सर्वात मोठा दहीहंडी उत्सव महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आयोजित करत आहोत. गिरीश राजे साहेबांचा इथे यशस्वी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे नानाजी सावंत आपला देखील यथोचित सत्कार होतोय. मी संतोष सुर्वे साहेबांना विनंती करतो की आपण दीपक भोईर यांचा देखील इथे यथोचित सन्मान होतोय. शाखाध्यक्ष रुपेश, आपल्या कोपरी विभागातलं एक नामवंत व्यक्तिमत्व विकी टिकमानी यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. आपल्या देखील या दहीहंडी उत्सवात मी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. रघुनाथ नगर गोविंदा पथक 7 थराचा हा प्रयत्न होतोय आपल्या समोर. बाकीचे गोविंदा पथक कृपया सहकार्यासाठी पुढे यायचं. मी विनायकजी बिल्ला यांना विनंती करतो की आपण समाजसेवक डॉक्टर अभिषेकजी राणे यांचा इथे सन्मान करावा. विनायकजी बिल्ला यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
मस्त यार, मस्त कडक.
रघुनाथ नगर गोविंदा पथक यांनी या वर्षीचे पहिले 7 थर आपल्या विभागात लावले. जोरदार टाळ्या रघुनाथ नगर गोविंदा पथकासाठी होऊन जाऊ द्या. आपलं खरंच मनापासून कौतुक आहे. आपण 7 थराचा यशस्वी प्रयत्न कुठेही न पडता यशस्वीपणे खाली उतरलात.
हा गोविंदा पथक ठाणा मुंबई बरोबर मुंबईच्या बाहेर देखील जाऊन आपलं कौशल्य दाखवत असतात. गुजरातमध्ये देखील जाऊन हे आपलं कौशल्य दाखवत असतात. अशा श्री साई दहीकाला उत्सव मंडळ.
आपला मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत. सन्मान होतो आपला पुंडलिक गाग साहेब आणि विनोदजी विटला यांच्या वतीने आपल्या इथे यथोचित सन्मान होतो. आपला देखील मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत. कळवा मुंब्रा विधानसभेचे उपशहर अध्यक्ष सुशांतजी सुरोरा साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शिवकृष्णा गोविंद पथक खास कळव्यावरून आपल्या इथे आलेले आहेत. आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपण कडक असे साथ मी विनायक विभागातले एक नावाजलेलं गोविंद पथक श्री साई गोविंद पथक आपल्या समोर. खूप खूप सुंदर श्री साई 6 थराचा यशस्वी प्रयत्न, कडक आणि एकदम जोशात 6 थर लागलेले आहेत. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते खाली उतरतायत. हार्दिक हार्दिक असं स्वागत.
इतर गोविंदा पथक आपण थोडंसं जरासाठी पुढे यायचंय. 7 थराचा प्रयत्न, 6वा थर आणि हा 7वा थर यशस्वी सलामी श्री साई गोविंदा पथक. खूप खूप अभिनंदन आपले 7 थर या वर्षीच्या पहिल्यांदा सुखरूप. अतिशय सुंदर साहिल नातवा हा पट्टीतला आपला खेळाडू अतिशय कडक पद्धतीने उभा होता आणि 7 थर यशस्वी पद्धतीने लावले. खूप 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 अभिनंदन या वर्षीचे पहिले 7 थर. नवी मुंबईतील ऐरोलीतील एक नामवंत व्यक्तिमत्व सागरजी चौगुले आपण देखील वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात. विनायकजी बिटला यांना विनंती करतो की आपण समोर येते. विनायकजी बिटला यांच्या हस्ते आपला यथोचित सन्मान होतो. त्याचप्रमाणे पुंडलिकजी गाग साहेब संतोष सुर्वे यांच्या हस्ते यथोचित सन्मान होतोय. त्याचप्रमाणे वसई विरारमध्ये ज्या दोघांनी वसई आपल्या नावाची दहशत केली, हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते म्हणजे चेतन माचा आणि दीपक माचा. हे दोघांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. हे दोघं अतिशय तरुण आहेत आणि या तरुण दोघांनी आपली हिंदू संस्कृती वाचवण्यासाठी वसई विरारमध्ये एकदम डॅशिंग प्रकारचं नेतृत्व करतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सोशल मीडियावरती खरंच दीपक माचा आणि चेतन माचा हे अतिशय प्रसिद्ध आहेत. मी रवींद्रजी मोरे साहेब यांच्या हस्ते या दोघांचा सन्मान होताना, त्याचप्रमाणे सुशांत डोंबे साहेब यांच्या हस्ते चेतन माचा याचा सन्मान होतोय. सुशांत सूर्यरावजी देखील उपस्थित, त्यांच्या हस्ते या दोघांचा इथे सन्मान होतोय.
त्याचप्रमाणे ठाणे शहर सचिव विद्यार्थी सेना सिद्धेशजी गाग साहेब आपल्या देखील आणि या दहीहंडीचे आयोजक विनायकजी घुटला प्रभा उपस्थित आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, ज्यांच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात हा सण अजूनही ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव साहेब यांचे इथे आगमन झाले आहे आणि त्यांच्या समोरच हा 7 थरांचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. इतर गोविंदांनी एकता गोविंदा पथक आपण देखील थोडं पुढे जा त्यांना सहकार्य करण्यासाठी. एक वेगळ्या स्वरूपात त्यांचे 7 थर. आपण कोणती रिस्क घेऊ नका, कृपया आपल्या विनंती आहे. साईराज गोविंदा पथक 7 थराचा 6वा थर आणि हा 7वा थर यशस्वी सलामी 7 थराची साईराज गोविंदा पथक. कडक 7 थर अतिशय न डगमग. आम्ही कोपरीकर आपण लावायला घ्यायचे तर कृपया आम्ही कोपरीकर आपल्याला टायमाचं वेळेचं बंधन आपण त्वरित जरा थर लावायला घ्या.
एकता गोविंदा पथक आपण थोडं पुढे यायचं सहकार्य करायला. श्री साई गोविंदा पथक आपण देखील थोडं सहकार्यासाठी पुढे यावं. यानंतर एकता गोविंदा पथक आपण तयार राहायचंय थर लावायला. श्री साई गोविंदा पथक, एकता गोविंदा पथक आपण थोडं सहकार्यासाठी पुढे या. आम्ही कोपरीकर गोविंदा पथक 7 थराचा प्रयत्न, 6वा थर आणि 7 थर यशस्वीपणे सलामी कडक 7 थर. खूप खूप अभिनंदन. पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. आकर्षक ट्रॉफी देऊन आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. खूप खूप अभिनंदन आम्ही कोपरीकर. बोला एकविरा माते की. मधील अजून एक नामवंत गोविंदा पथक म्हणजे एकता गोविंदा पथक यांचा देखील
एवढं बारक्या पण
खूप खूप अभिनंदन आम्ही कोपरीकर. या वर्षीचा पहिला मान आम्ही राजेश खेताडिया आणि संतोष धोत्रे या दोन्ही मान्यवरांचे ते आगमन होत आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या या भव्य दिव्याच्या कोपरीमधल्या सर्वात पहिल्या दहीहंडी उत्सवात आपलं मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत.
राजेश खेकाडे आणि संतोष धोत्रे दोन्ही मान्यवर आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आयोजक विनायक बेटला प्रभागाध्यक्ष यांच्या वतीने हा चोर दहीहंडीचा उत्सव, श्री साई दहीकाला उत्सव, श्री साई गोविंदा पथक यांना या वर्षीचा हा दुसरा दहीहंडीचा मान भेटलेला आहे.